मंगे जी, आज पनवेल विधानसभा क्षेत्राच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने महाविकास आघाडीच्या एकमेव अधिकृत उमेदवार सौ लीनाताई अर्जुन गरड यांच्या प्रचारार्थ शिवसेना उपनेते प्राध्यापक नितीनजी बानोगडे पाटील यांची प्रचारसभा इथे संपन्न झालेली आहे या प्रचारसभेदरम्यानच आपण जाहीरनामा आणि वचननाम्याचं प्रकाशन इथे केलेलं आहे आणि या जाहीरनाम्याबद्दल सर्व पत्रकार बंधूंना संबोधित करण्यासाठी आजच्या या पत्रकार परिषदेचं आपण आयोजन केलेलं आहे मी आपणास विनंती करतो की आपण सन्मान्य लीनाताई अर्जुन गरड यांच्याशी संवाद साधावा तरी आपण मगाशीच आपल्या भाषणामध्ये म्हणालात की या इथल्या आमदारांनी इथे महानगरपालिका नागरिकांच्या वर लादली पण आपल्याच वचननाम्यात आता आपण स्वतंत्र महानगरपालिका कामवठे खारघरमध्ये स्थापन करणार असं दिलेलं आहे आपल्याकडे आधी सिडको होती सर्वांना माहिती आहे की का कारगर कामोठा पनवेल नवीन पनवेल रोडपाली कळंबोली ह्या भागात सिडकोने ऑलरेडी सर्व व्यवस्था केलेली आहे इन्फ्रास्ट्रक्चर सिडकोने तयार केलेलं आहे म्हणजे रस्ते लाईट पाणी ड्रेनेज फुटपाथ स्कायवॉक ब्रिजेस पोलीस स्टेशन रेल्वे स्टेशन सेंट्रल पार्क गोर्फ कोर्स ह्या सगळ्या सुविधा सिडकोने ऑलरेडी दिलेल्या आहेत म्हणजे डेव्हलपमेंट झालेलं आहे फक्त मेंटेन करायचं काम हे महानगरपालिकेच आहे तरी पण आपण महानगर पण महानगरपालिका तेव्हा स्थापन आम्हाला नव्हती करायची आम्हाला माहिती होतं की पनवेलमध्ये जर महापालिका आपली जर खारघर येईल महानगरपालिकेमध्ये तर आपल्या अवस्था घरकी ना घाटकी होणार आहे आपल्याला आपलं स्वतंत्र वेगळी महापालिका पाहिजे होती आपलं काय म्हणणं होतं की आपण पनवेलमध्ये नको आहे खारघर एक वेल डेव्हलप सिटी आहे अँड वेल प्लॅन सिटी आहे तुम्ही आज जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे के पनवेलकरांना जाहीरनाम्यातून काय देण्याचं तुम्ही वचन या ठिकाणी आपण पाहाल तुमच्या जाहीरनामामध्ये विषय आहे मालमत्ता करायचा आपण कधीच म्हणलो नव्हतो की आम्हाला मालमत्ता माल कर पाहिजे किंवा महापालिका पाहिजे पण आपल्यावरती सांगितल्याप्रमाणे मालमत्ता कर लादला गेलेला आहे आणि तो कर असा लादलेला आहे की भरपूर आहे आपली बाजूची जी महानगरपालिका असेल नवी मुंबई असेल मुंबई असेल तर कुठे पण इतका कर कुठेच लावलेला नाही आहे फक्त शहर मेंटेन करण्यासाठी जर तुम्ही इतका मो इतका लावणार असाल तर हा चुकीचा आहे अन्यायकारक आहे आणि ह्याला आम्ही विरोध केलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आपली सत्ता आल्यानंतर पहिल्या जनरल बॉडी मिटिंगमध्येच आम्ही हा कर कमी करून घेणार आहोत पाचशे स्क्वेअर फूट पेक्षा कमी कर, माफ करणार आहोत आपण महाविकास आघाडीचे घटक अधिकृत उमेदवारी आपण या ठिकाणी आता जाहीर केली परंतु बघितलं तर शेकाप हा महाविकास आघाडीचा सा घटक होता त्यांच्या माध्यमातूनही महाविकास आघाडीचा सा आम्हाला पाठबळ आहे असं जाहीर केलं जातं तुम्ही कायदेशीर त्या अनुषंगाने मार्ग अवलंबलेला काय सांगाल कशा प्रकारचं चित्र आहे शेकापांनी खरंतर बंडखोरी केलेली आहे उरणमध्ये त्यांचा नसताना त्यांनी त्यांचे प्रीतम म्हात्रे इथं उभे केलेले आहेत त्याच्यामुळे कुठेतरी उद्धवसाहेबांना हा स्टँड इथे घ्यावा लागला आहे आणि आज ते सगळं जनतेची दिशाभूल करतायत आणि उद्धवसाहेबांचा फोटो लावून दाखवतात की महाविकास आघाडीचे घटक पक्ष आहेत ते सोबत आहे पण खरंच तर उद्धवसाहेब पूर्णपणे वेगळे आहेत आणि शिवसेनेच्या वतीने मला अधिकार अधिकृतपणे मशाला चिन्हावरती उमेदवारी मिळालेली आहे त्याच्यामुळे कुणी त्यांच्या भूल थापांना बळी पडू नये हेच मी जनतेला आवाहन करतो येत्या दोन ते तीन दिवसात चित्र स्पष्ट होईल शिवसेना उद्धव बाळासाहेब गट आम्हाला महाविकास आघाडीला पाठिंबा देईल असं वक्तव्य आज काँग्रेसच्या वतीनं करण्यात आलं आहे त्यांची भूमिका स्पष्ट केली याबद्दल आमची मत आहे ते जनतेची दिशाभूल करतायत खरं तर त्यांच्याकडे जो सिंबल आहे तो कुठला आहे शिट्टी म्हणजे ती कुठला अधिक सिंबल नाहीच आहे तर तुम्ही म्हणा महाविकास आघाडी तर पंजाब पाहिजे तुतारी पाहिजे किंवा मशाल पाहिजे तो सिंबल नसेल त्यांच्या उमेदवार शहरामध्ये तर आपण जवळपास साठ ग्रामपंचायती जे आहेत महापालिका क्षेत्रातील विधानसभा क्षेत्रातील त्याचा संपूर्णपणे आपला दौरा जसा झालेला आहे कालच आम्ही रामदासभाई आम्ही सर्वजण मिळून बरेचसे आपले महापालिका क्षेत्रातील सर्व गावं आपण कवर केलेली आहेत तो खूप छान रिस्पॉन्स मला तिथून मिळत आहे ते आपले कट्टर शिवसैनिक आहेत त्याच्यामुळे मला नक्कीच त्यांचा मत आपल्याला मिळणार आहे त्यांचा पूर्ण सहकार आपल्याला मिळणार वचननाम्यामध्ये जी खारघरमध्ये गुन्हेगारी वाढलेली आहे किंवा मद्य विक्री आणि गांजा विक्री सगळे आहे आपले पती पोलीस खात्यात आहेत पण तरी देखील आपल्याला इथला जो काही खारघर मधला किंवा पनवेलमधला क्राईम रेट जो वाढलेला आहे त्याला काय वचनामध्ये आपण दिलेलं नाही मुद्दा जाणीवपूर्वक असं टाळलेलं आहे का जाणीवपूर्ण असं कारणच नाही आहे माझी पती स्वतःच इन्स्पेक्टर आहेत आणि बरेचसे आम्ही मद्य विक्री करणारे किंवा तिकडे ड्रग्ज विक्री करणारे पकडून दिलेला आहे त्याची कारवाई पण आम्ही केलेली आहे पण जाहीरनामामध्ये खूप विषय आपले आहेत भरपूर विषय आहेत तर खूप जाहीरनामात तो खूप मोठा होईल लेंदी होईल तर आपला फोकस जो आहे फक्त मेन मेन विषयावर आपण केलेला आहे फायद्यात ना असं नाही की आम्ही मद्य विक्रीला पुढाकार देऊ म्हणजे हे करू असा अर्थ होत नाही सुधाम पाटील यांचे बाळाराम पाटील यांना मतदान करा संदर्भात आपण पुढे आता काय करणार खर तर आपण पाहिलं असेल की प्रत्येक वेळेस प्रस्थापित नेते हे एकत्र येतात आणि आम्हाला वेगळं पाडतात ह्याच्यापूर्वी पण जेव्हा मी ग्रामपंचायत इलेक्शन लढले होते दोन हजार चौदा साली तेव्हा पण सौर प्रस्थापित पुढारी राजकारणी एकत्र आले होते आणि आपल्याला वेगळं केलं होतं तर तोच प्रकार इथेही होतो आहे त्यांना बाहेरून आलेला किंवा उमेदवार असं जाणं नको आहे त्यांना अशी इच्छा आहे की त्यांचाच उमेदवार इथे असला पाहिजे म्हणजे स्थानिक लोकांना स्थानिकच पाहिजे म्हणजे त्यांना बाहेरून आलेला ते उपरे समजतात आणि अशा प्रकारची ट्रीटमेंट त्यांना देतात पण मला हिनवणं म्हणजे फक्त माझा एकटीचा अपमान नाही आहे तर इथं सत्तर टक्के भारून आलेली जनता आहे मतदार आहे त्यांचाही अपमान आहे मतदार आहे टोटल यापैकी तुम्हाला होईल असं तुम्हाला काय आपल्याला माहित असेल की मी मागच्या अकरा वर्ष झाल्या कॉलनीमध्ये काम करत आलेली आहे रिक्षा युनियन असेल फेरीवाले असतील रस्त्यांसाठी असेल पाणी आंदोलन असतील मालमत्ता कर असेल तर मी जनतेपर्यंत पोहोचलेली आहे कॉलनीमध्ये आपण काम केलेलं आहे सोबतच आपण एक मराठा एकमेव मराठा उमेदवार आहोत तर आपल्याला जरांगी पाटील साहेबांचाही पूर्णपणे पाठिंबा आहे त्याचप्रकारे आम्ही मराठा क्रांती मोर्चामध्ये पण सहभाग घेतलेला आहे आर्थिक मदतही आम्ही केलेली आहे त्याच्यामुळे हे मत आपल्याला नक्कीच मिळतील आणि आता मी हातात मशाल घेतलेली आहे म्हणून माझ्यासोबत कट्टिवसैनिक हा माझ्यासोबत आहे ह्याचा मला ठाविषय रायगड पडवलमध्ये शेकाब तर चांगल्या प्रकारे वरचेच असतं मतदान रूपी चांगलं तां� मतदान या ठिकाणी होत असतं पण आज महाआघाडीसोबत शेकाब नाही आहे हे नुकसान कुठेतरी महाविकास आघाडीला होईल अजिबात होणार नाही आहे कारण आपण पाहाल तर शेकपच जी कामगिरी आहे फक्त ग्रामीण भागापर्यंत त्यांची मर्यादित आहे आता आपण शहरी भागामध्ये एकही शेतकरी नाही एकही कामगार नाहीये त्याच्यामुळे शेतकरी कामगार पक्ष संपुष्टात आलेला आहे शहरी भागामध्ये त्यांनी ओल्ड पनवेल म्हणाल की ग्रामीण भागावर ते त्यांचं आहे कार्य त्याच्यामुळे आपल्या मतसंख्येवर परिणाम बिलकुल अजिबात होणार नाही याला एक जोडून प्रश्न आहे जे पाच वर्ष महाविकास आघाडी पनवलिवधी एकसंघ पद्धतीने काम करते मात्र महाविकास आघाडीतले दोन उमेदवार निवडणूक लढवत असल्यामुळे मतविभाजनाचा कुठेतरी फटका बसला आणि त्याचा फायदा आपल्याला वाटतं ऍक्च्युअली ही भाजपचीच खेळी आहे खरं सांगायला गेलं तर भाजपने मुद्दा म्हणून ही पेरलेली आहेत जेणेकरून तिरंगी लढत होईल आणि त्यांचा फायदा त्यांना होईल पण असं मी होऊन देणार नाही जनता आपल्या पाठीशी आहे खरं ती उमेदवारी मला स्वतः मागितलेली नाहीये जनतेतून आलेली आहे आणि त्याच्यामुळे जनतेला कुठेतरी बदल हवाय म्हणून जनतेला आपल्याला निवडलेला आहे लाडकी बहीण योजनेवरती तुम्ही टीका आहात आज आपल्या भाषणामध्ये आपण टीका केली परंतु आता सध्या टी व्हीवरती महाविकास आघाडीच्या जाहिराती चालू आहेत तीन हजार रुपये लोकां महिलांच्या खात्यात जमा झाले अशा जाहिराती चालू आहेत मग हा विरोधाभास आता आपल्याला दिसतो आहे याच्यावरती आपण काय स्पष्टीकरण द्या जमा झाले असं कसं काय होईल जमा सरकारच्या निमित्ताने पनवेल मध्ये महिलांचे कुठले प्रश्न दिसले आणि तुम्ही त्यावर काय काम करता खरं तर महिलांना पनवेल शहरामध्ये किंवा ग्रामीण भागामध्ये पण स्वच्छता ग्रह नाहीयेत जाण्यासाठी तो विषय खूप गंभीर आहे आणि महिलांवर इतके अत्याचार होत आहेत तर त्याच्यासाठी अजून बनलेला नाही आपल्याकडे म्हणजे तो कायदा आणलेला आहे पण त्याच्यावर इम्प्लिमेंट झालेला नाहीये असा हा कायदा कसा आपल्या लवकरात लवकर येईल आणि महिलांच्या विरुद्ध विरोधी कायदा जर आला तर नक्कीच हे अत्याचार थांबतील आणि जो गुन्हेगार असेल त्याच्याकडे कारवाई होईल की बीजेपी सोबत आमची लढाई आपला खरं तर विरोधक सर्वांना माहिती आहे इथले स्थानिक आमदार प्रशांत ठाकूर आपल्या आपली आपली सेनेची जाहीर सभा होती आज होती मात्र आपण महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार म्हणून आपण बॅनरबाजी देखील करतोय मात्र व्यासपीठावर फक्त शिवसेना मशाल चिन्हाचे जे उमेदवार आपण श्री उद्धव साहेबांचे दिसत आहेत आता ही निवडणूक तुम्ही भाजपच्या विरोधात जरी लढत असलात तर तुमच्या सोबत असलेले जे घटक पक्ष आहेत ते कुठेतरी तुम्हाला डावतात म्हणजे ती एक निवडणूक त्यांच्या पण विरोधात तुम्हाला लढावी लागते असं कुठे चित्र निर्माण झालेलं आपण बघाल तर महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आहे काँग्रेस आहे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष कोण आहेत सतीश पाटील साहेब आहेत था, जे चालेल प्रस्थापित नेते आहेत काँग्रेसचे नेते कोण आहेत सुदाम पाटील साहेब जे चालेल प्रस्थापित पुढारी आहेत तो आधीच सांगितलं okay. जे प्रस्थापित नेते पुढारी आहेत ते आपल्यासोबत कधीच नव्हते आधी नव्हते ना पुढे नसणार आहेत पण राष्ट्रवादी काँग्रेसला किंवा काँग्रेसला मानवी जनता आपल्यासोबत आहे प्रमुख विजन काय आहे जाहीरनाम्यामध्ये आणि जनतेला काय आवाहन करा आपले प्रमुख विजन सांगितल्याप्रमाणे मालमत्ता कर पाणी समस्या प्रदूषण शिक्षण व्यवस्था त्रिस्तरीय आरोग्य व्यवस्था स्वतंत्र महानगरपालिका रस्ते अध्यात्म नागरिक सुविधा ग्रामीण प्रलंबित विषय वीज पुरवठा आणि सार्वजनिक वाहतूक व्यवस्था हे आपले मुख्य विषय आहेत आणि जनतेला आव्हान करेल की आपण सर्वांनी जर झगधगती मशा हाती घेऊन इथं जर तुम्ही सर्वजण पोचला घराघर पण पोचला सत्ता परिवर्तन करत आपल्या हे सगळं सर्व सर्व आपले जे काय वचननामामध्ये आपण जे काय लिहिलेले आहेत ते सर्व आपण पूर्णपणे करू एवढं आपल्यासोबत नाहीये किंबहुना एकही झेंडा आपल्यासोबत नाही का अजिबात वाटत नाही कारण सांगितल्याप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस असेल काँग्रेस असेल किंवा अजून कुठले पक्ष असतील त्या मतांना त्या त्याचे जे मतदार आहेत ती जनता आहे ती आपल्याला आपल्यासोबत आहे नेते जरी नसले तरी त्या पक्षाला मानणारा जो मतदार वर्ग असतो म्हणजे पवार साहेबांचा चेहरा बघून जो मतदार मतदान करतो तो आपल्यासोबत कारण नेता तिथं जरी असला तरी राज्यात महाविकास आघाडी कायम आहे महाविकास आघाडीतला तीन प्रमुख पक्षांपैकी एक पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आहे आणि त्या पक्षाच्या अधिकृत उमेदवार लीनाताई अर्जुन गराडे असल्यामुळं सुज्ञ मतदार मतदान करताना महाराष्ट्र राज्यातील महाविकास आघाडी डोळ्यासमोर ठेवून मतदान करणार आहे त्यामुळं काही ठिकाणी जिल्हाध्यक्ष किंवा मोठे पदाधिकारी जरी आमच्यासोबत दि दिसत नसले तरी त्या विचारधारेचे मतदार हे आपल्यासोबत आहेत त्यांचा आम्हाला रिस्पॉन्सही आहे आणि तो मतपेटीमधून व्यक्त होईल याची आम्हाला खात्री आहे काय तुम्ही आता म्हणालात की महाविकास आघाडीचे वरिष्ठ नेते तुमच्या सोबत आहेत तुमच्या पाठीशी आहेत मात्र त्यांचे स्थानिक इथले जे नेते आहेत ते तुमच्या विरोधात काम करत आहेत तर त्यांच्यावर महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांनी कारवाई करावी कार अशी आपली मागणी करणार आपल्याला मातोश्री आदेश आलेला आहे आणि पत्रही दिलेलं आहे की कशा प्रकारे शेकअप आपले साहेबांचा फोटो लावून दिशाभूल करतात लोकांची आणि महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून सर्वेकडं ते जाहीर करतायत तर त्याच्यावर ऍक्शन नक्कीच होणार आहेत मॅडम आता तुम्ही बोललात की सत्ताधारी म्हणजे जे नेते ते तुमच्यासोबत नाही आहेत तिथले स्थानिक पण शरद पवार गटाकडून निलेश लंकेंची ज्या तामोठी सभा आहे बालाराम पाटलांच्या प्रचारासाठी ती सभा ऍक्च्युली त्यांच्या प्रचारासाठी नाहीच आहे ऍक्च्युली लंकेश निलेश लंके साहेबांची मिसेस उभी आहे त्यांचे पाच हजार मतं इकडे आहेत कामोठ्यामध्ये त्यासाठी ही छोटीशी मिटिंग लावलेली आहे पण ह्याचा त्यांनी वेगळ्या पद्धतीने पण जाहीर स्वतः म्हणून सांगितलं सांगितल्याप्रमाणे गेले आठ वर्ष झाले मी आज कॉलोनी फोरम इथे काम करते आपण विविध इथे कल्चरल इव्हेंट्स असतील ते आपण करत असतो स्पोर्ट फेस्टिवल आपण इथे केलेले आहेत जनतेला माहिती आहे की कॉलनी फोरमचं काम काय आहे आतापर्यंत आम्ही जे समस्या इथे रिक्षा असतील फेरीवाले असतील ह्यांच्यासोबत आम्ही कायम काम केलेलं आहे त्याच्यामुळे सर्वांचं आम्हाला सहकार्य आहे थँक्यू